मामा, भेस घेतला एक नंबर जमला होता कालचा. त्याला वाटलं असेल काय खरोखरचा साधूच आला का काय हिमालयातून.
अबे भेस बदलण्यात आपण एक नंबर आहो ना. हा मामा म्हणजे काय कमी कलाकार आहे का भाऊ? सगळ्याला माहित आहे भाऊ मामा काय चीज आहे ते. मामा काय एकदा त्याच्या अवकातीवर आला की त्याच्यासमोर चांगले चांगले कलाकार फेल आहे ना.
नाही मामा, तुम्हाला काय वाटते, जातील का ते जंगलात, जातील का उद्या?
जाते म्हणजे 100% जाते. तुला माहित नाही भाऊ ते किती लालची आहे ते. हे लालची माणसाचं असंच आहे ना. हे लालची माणसाला कसं आहे माहिती आहे का, कुठून काय आहे तर भेटते याच्या शोधात राहत असते. तसं याचं काम आहे या शिवलालचं. हे कुठून काय आहे तर भेटल, बिना मेहनतीचं कसं भेटल त्याच्याच शोधात राहत असते. हे सुरुवातीपासून घबाळाच्या शोधात आहे ना, हे गेल्याशिवाय राहत नाही.
नाही मामा, तुम्ही त्याला म्हटलं बा आहे तर गुप्त धन भेटते म्हटलं तर लयच खुश झाला असेल ते.
खुश खुश म्हणजे आम्ही विचारूच नको ना. ते त्या काशाले म्हणे, अरे म्हणे आजच जायचं का काय म्हणे, चाल म्हणे आता उद्या पटकन जाऊ म्हणे आपण. बरं ते तुम्हाला जागा दाखवली तुम्ही तिथं, तुम्ही ते बरोबर करून ठेवलं ना? मी जसं सांगितलं तसंच केलं ना?
हो, तसं तुम्ही म्हटलं तसंच करून ठेवलं मी. हा, ओळखायला येत नाही काही. पण मी काय म्हणतो, त्याला बत्ती द्यायची ना आपल्याला बत्ती. हो मामा, ते काशाले आणि शिवलाले बत्ती द्या म्हणून सगळेजण कमेंट करून सांगू राहिले.
बत्ती तर द्यास लागते बे त्याले. हा पाहिलं नाही का? हा मामाले का सगळ्याला पाणी पाजणारा, त्यानं मामाचा गेम केला ना, रातोरात गेम केला ना त्यानं मामाचा. त्याला सोडत नाही ना मी. म्हणून तर म्हणतो तुम्ही त्याच्या पत्त्यावरच राहा. ते जंगलात जाते तेव्हा कसं जाते, कुठं जाते, सगळं फक्त मला डिटेल द्या फक्त तुम्ही.
नाही, आम्ही त्याच्या पत्त्यावरच राहतो. ते कुठं जाते काय जाते सगळी माहिती तुम्हाला देतो आम्ही, तुम्ही घाबरू नका.
झालं तर मग मग ते विचारच करत राहील भाऊ. ते विचार करल की ते म्हणून कोणाशी पंगा घेतला म्हणून म्या. हा मामाशी पंगा घेतला ना ते ना. थांब म्हणा, 20,000ला टोपी लावली ना तो, 20चे 40 जर वसूल नाही केले तर मग काय नावाचा मामा नाही म्हणा मी. बरं तुम्ही दोघे बी बरोबर चौकोनी राहा बरं. हा जसं प्लॅनिंग आपलं आहे तसंच घडलं पाहिजे बरोबर. प्लॅनिंगमध्ये काही गडबड होता कामा नाही.
हो, आम्ही तयारीतच आहोत. त्याला फक्त घराच्या बाहेर येऊ तर द्या. एकदा ते जंगलात आला की बस आम्ही तयारीतच आहोत.
जंगलात येतेच ना ते, उद्या सकाळीच येते ते पाय ना. आताच तर त्याचं प्लॅनिंग चालू असेल, काय करायचं कसं करायचं काय नाही, बरोबर प्लॅनिंग करणं चालू असेल त्याचं. त्याला काय रात्रभर झोप येत नाही, त्याच्या डोळ्यासमोर ते धनच दिसत असेल ना भाऊ.
शिवलाल भाऊ, आता अंधार पडला म्हणून सांगा हो, नाही तर आताच गेलो असतो आपण.
अबे येडा आहे का बी तू काशा? त्या महाराजानं काय सांगितलं तू ऐकलं नाही का? ते काय म्हणे, तिसऱ्या माणसाला पत्ता लागता कामा नाही म्हणे ना, फक्त दोघंच पाहिजे म्हणे ना. हां असं जर रात्री बेरात्री आपण निघालो आणि कोण जर पाहिलं पत्ता लागला तर सगळी गडबड होईल ना. मागच्या वेळेच्या सारखं होऊन जायचं ना. मागच्या वेळेस पाहिलं नाही का, एका मागे एका मागे एक मुंग्याची जशी लाईन लागते तशी लाईन लागली होती ना का, सगळं हातचं हातचं गेलं ना.
एक तर ते कंदील आबाजी आणि मुंगशीराम भाऊ या दोघापासून आपल्याला लय सांभाळून राहावं लागते भाऊ, कारण त्या दोघाला अशा गोष्टीत लय इंटरेस्ट आहे, त्यामुळे त्याला पत्ता लागता कामा नाही.
मग कधी आपण सकाळी जायचं का?
सकाळी तर जाऊ आपण, पण सगळं आपल्याला प्लॅनिंग न करावं लागेल भाऊ. सकाळी म्हणजे जाताना कोणाला पत्ता नाही लागला पाहिजे कुठे चाललो, काय चाललो, काय हे ते सगळं आपलं प्लॅनिंग बरोबर करावं लागेल. आणि एक तर कसं आहे माहिती आहे का, आपल्याला जाताना सोबत आपलं साहित्य न्यावं लागेल ना, फावडं गिवडं काही न्या नाही लागणार का? कारण कसं आहे माहिती आहे का, ते बाबांनी काय सांगितलं होतं, महाराजांनी काय बोलले, 4 फूट किंवा नाही तर 10 फूट खोदा लागू शकते. मग खोदाचं काम पडलं तर आपल्याला हत्यार गित्यार सोबत नाही पाहिजे का?
हो, ते बरोबर आहे, पण आपण जर फावडं गिवडं हे ते घेऊन चाललो तर कोणी हटकणार नाही का मग आपल्याला, कुठं चालले, काय चालले, कोणत्या कामावर चालले म्हणून?
म्हणून तर म्हणतो ना, सगळं प्लॅनिंग न करावं लागते आपल्याला. आणि पावड्याचं काय करायचं माहिती आहे का, पावडं आपण नुसतं पावडं न्यायचं थैलीत टाकून, थैलीत टाकून घेऊन जायचं ते फावडं गिवडं, आणि सगळं तिकडे गेलं रे, जिथं मग आपल्याला खोदाचं आहे तिथं आपल्या थैलीत इळा तर राहतेच, इळ्यानं लगेच तिथचा दांडा तोडला रे की दांडा बसवला की बस सुरू. थैलीत सामान असलं आणि कोणाला दिसलो बी, कोणी विचारलं बी तर सांग चाललो बा कामाले, कोणाला काय शक्य ते.
हो हो, हे आयडिया एक नंबर आहे बा शिवलाल भाऊ तुमची, माना लागेल बा शिवलाल भाऊ. तुमच्या दिमागातून आयडिया राजो, एक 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 नवीनच आयडिया काढता ना.
मग ते जाऊ दे, पण सकाळी जरा लवकर उठजो हा, लवकर उठून लवकरच तयारी कर आणि लवकरच जायचं आपल्याला. आणि सोबतच डबा गिबा घेऊन घेजो, तिकडंच आपलं जेवण आणि तिकडं सगळं. एकदा गेलं का नाही, जोपर्यंत आपल्याला ते सापडत नाही तोपर्यंत आपल्याला वापसच यायचं नाही भाऊ. हा, ते शोधतच राहायचं, जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत पूर्ण जंगल फिरायचं एक वेळचं, पण ते शोधल्याशिवाय वापस नाही यायचं.
बरं ठीक आहे, चला मग आता झोपाले.
कायची आता रात्रभर झोप येते, मला तर माझ्या डोळ्यासमोर ते धनच दिसू राहिलं. असं वाटतं आता कधी काढतो आणि कधी नाही, असं वाटते कधी लवकर सकाळ होते आणि कधी जातो. बरं चाल मग, पाहू सकाळी आता. स्वप्न होय हे तर. स्वप्नात धन सापडलं आपल्याला, पण हे कंदील आबाजी कसं काय दिसले? महाराजांनी सांगितलं होतं तिसरा माणूस आला नाही पाहिजे, त्याला दिसलं नाही पाहिजे. चला बा, काशाला घेऊन जा लागेल पटकन, कोणाला माहीत नाही झालं पाहिजे तिसऱ्या माणसाले. काशा, ते बघ कंदील आबाजी आणि शांताराम भाऊ बसलेले आहेत. त्यानं विचारलं बी कुठं चालले काय चालले, तर मला सांगतो मोझाळाला चाललो म्हणा, मोझाळाले वावरात चाललो म्हणा, ते कोणातरी एका साहेबाला पाहिजे म्हणा, त्यानं म्हणा त्याला औषधीसाठी पाहिजे, त्याच्यानं त्यानं म्हटलं म्हणा पैसे शिल्लक सालक घ्या बा आपण द्या आणून आम्हाला, म्हणून चाललो बा म्हणा शोधाले.
बरं ठीक आहे. अरे काशा शिवलाल, सकाळी सकाळी कुठं काय गाव सोडून चालले का रे?
हो कंदील आबाजी, तुम्हाला तर वाटत असेल कधी पिढा ही गावाच्या बाहेर जाते कधी नाही. हा, ही चुकाटा कधी गावाच्या बाहेर जाते असंच वाटत असेल ना तुम्हाला? एवढा काय ताप झाला बा आमचा तुम्हाला?
नाही रे, तसं नाही रे. मी म्हटलं बा सकाळी सकाळी थैली गेली हे तेवढं घेऊन चालले बा. मी म्हटलं कुठे चालले?
थैली म्हणजे डबा गिबा घेतला आम्ही सोबत. आता कामावर गेल्यावर का मग काय जेवा खावा नाही लागत का? तुमच्यासारखं काय का बा, तुम्हाला आराम मस्त कुठे बसू शकता, घरी जेवू शकता. आम्हाला काम केल्याशिवाय होते का आमचं?
हो रे, ते बरोबर आहे, पण एवढ्या सकाळ सकाळ चालले कामाले?
हो शांताराम काका, सकाळी सकाळी म्हणजे दुपारी ऊन, मग ऊन पाहत नाही का? पहिलेच तर हाय अलर्ट दिलेला आहे म्हणजे 10 वाजताच्या नंतर बा उन्हामध्ये फिरू नका म्हणते, उन्हामध्ये निघू नका घराच्या बाहेर. म्हणून तर मग सकाळी चाललो आम्ही. सकाळी सकाळी आपलं काम केलं की मोकळं.
हो, पण आता कोण्या कामावर चालले तुम्ही? चालले कोण्या कामावर?
असंच आहे ना हे रिकाम्या बसणाऱ्या या माणसाचं. हां, कोण्या कामावर चालले, काय चालले, कुठं चालले, काय मजुरी आहे, कसं काय, सगळं चौकशा करत बसते. काम बरं काही नाही बरं, पण रिकाम्या चौकशा करत सांगा. हो कंदील आबाजी, कोण्या कामावर चालले, काय चालले, तुम्हाला काय करावं लागते पण? हां, तुम्ही येता का आमच्यासोबत कामाले? तुम्ही येता का सांगा. तुम्ही जर येणार असाल आमच्यासोबत कामाले तर मी सांगतो कोण्या कामावर चाललो, काय चाललो ते.
कामाले आम्ही? हट, आम्हाला काय काम करावं लागते बे, आम्ही नाही येत बघ आम्हाला. हट, काय दुसरं काय गबाळ गिबाळ भेटणार असलं तर मग सांगतो वाटलं शेकपुरी, मग येईल बा आम्ही.
हो कंदील आबाजी, आता हे घबाळा फबाळाचा विषय आमच्याजवळ काढू नका. आता आम्हाला सरळ मेहनत करायची आहे, मेहनत करून आमचं पोट भरायचं आहे. ते घबाळाचा विषय आता काढूही नका. आणि पाहत नाही का त्याच्यात काय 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 फायदा आहे का? मागच्या वेळेस किती हाल झाले पाहिले नाही का? हां, भेटत काहीच नाही आणि हाल साऱ्या मुलकाचे. त्यापेक्षा आपली मेहनत करून आपले दोन पैसे कमवायचे वा आणि आनंदात राहायचं.
जा बा, कर बा मेहनत, चांगली गोष्ट आहे. कर कर कर, तू मेहनत कर. शिवलाल भाऊ, एवढ्या मोठ्या जंगलात कुठं शोधावं हो आपण आता? भेटेल का नाही आपल्याला धन?
अबे काश्या, महाराज बोलले ना आपल्याला भेटते म्हणून, भेटते म्हणजे भेटते.
हो भेटते तर खरी, पण एवढ्या मोठ्या जंगलात राजो शोधायचं म्हणजे काय सोपं आहे का?
अबे मग सोपं काहीच नाही ना. सोपं काय आहे सांग बरं तू. हां, कायच्यासाठी आपल्याला मेहनत घ्यायच लागते. मेहनत घेतलं तरच फळ भेटते. यूट्यूबवर व्हिडिओ टाकला म्हणजे झाला का? त्यासाठी बी मेहनत घ्यायला लागते भाऊ, तेव्हा लोक लाईक आणि सबस्क्राईब करतात. म्हणून म्हणतो आपल्याला मेहनत करत राहावं लागते. मेहनत जर करत राहिलं ना तर एक दिवस नक्की फळ भेटते ना.
हो, काही हरकत नाही. आपले चाहते आहे ते लाईक आणि सबस्क्राईब करतील, पण आपण आता हे धनाचं पाहू ना, धनाचं पाहणं पहिले.
हा, तेच म्हटलं मग. चाल मग, चाल लवकर जंगलात चाल, तिकडे गेले की भेटतेच आपल्याला, चाल.
लाल भाऊ, आवाज काय हो?
अबे आवाजच जाऊ दे ते, पण हे कोण हो रे? फॉरेस्टवाला होय का? हे इकडेच येऊ राहिला भाऊ. थांबा, तू काय बोलू नका, मी बरोबर सांगतो त्याला.
क्या है, क्या है तुम्हारे इधर जंगल में क्या कर रहे?
कुछ नहीं साहब, वो इधर हमारी खेती है पीछे, इधर से जा रहे थे हम भाई. वो इधर जंगल में से शॉर्टकट है करके हम इधर अंदर से जा रहे हैं.
पता है क्या? हाँ, जंगल में जानवर रहते ना, बड़े बड़े जानवर रहते हैं, किसी ने काट लिया तो क्या करेंगे फिर?
नहीं साहब, हम हमेशा नहीं आते, आज ही आए इधर से.
ठीक है, जाओ फिर जल्दी से, इधर उधर घूमते मत बैठो, सीधा रास्ते पे चले जाओ.
ठीक है साहब, आप बहुत अच्छे हैं. आपका नाम क्या है साहब?
मेरा नाम प्रसन्नजीत है.
प्रसन्नजीत क्या? हाँ, नाम सुना है आपका किधर तभी.
हाँ, सुना होगा. इधर फॉरेस्ट में ड्यूटी लगी है मेरी अभी. अभी मैं आया हूँ इधर बदली में.
इधर ड्यूटी है क्या आपकी? फिर तो अच्छी बात है.
अच्छी बात है मतलब क्या? क्या है इरादा, क्या है तुम्हारा?
नहीं, वैसा कुछ नहीं है. मैं बोला अच्छी बात है, आप इतने अच्छे हैं और इधर हमारी इधर ड्यूटी लगी आपकी, तो बोला अच्छी बात है.
अच्छा अच्छा कुछ नहीं, अगर कोई गलती करेगा तो मैं छोड़ता नहीं उसको. चल जाओ अभी इधर से, सीधा चल जाओ अभी बाहर, इधर ज्यादा घूमते मत बैठो और बार बार जंगल में आने का नहीं.
ठीक है साहब.
का हो शिवलाल भाऊ, ते फॉरेस्ट ऑफिसर तर म्हणते बा जास्त फिरू नका आतमध्ये.
जाऊ दे ना बे, त्याचं काय टेन्शन घेतं ते. आता एकदा राऊंड मारून गेला की परत काय येते इथं? एक राऊंड मारतात फक्त ते आतमध्ये.
हो, पण त्याला जर आपण आता परत दिसलो तर मग?
जाऊ दे ना, दिसलंय तरी काय आहे? तू टेन्शन नको घेऊ. दिसलंय त्याले तर सांगून द्यायचं म्हणा, काय रस्ताच नाही सापडायला म्हणा, बाहेर जायचा म्हणा, असं तसं काहीतरी सांगायचं. बरं, मी काय म्हणतो, आता जरसं आपण न्यारी करून घेऊ, न्यारी करू आणि मग आपल्या कामाला लागू.
हो, मलाही भूक लागली हो. चला न्यारी करून घेऊ बा.
बरं चला बा मंडळी, गुप्त धनाच्या शोधार्थ आम्ही आलो जंगलात. आणखी गुप्त धनाचा शोध लागला नाही, पण जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत काय आम्ही जंगलाच्या बाहेर जात नाही. काशीनाथ, ते आपल्याला कमेंट करणाऱ्याची नावे सांग बरं जरा.
बरं ठीक आहे. काल कमेंट करणाऱ्याची नावे: पवन भाऊ कदम, सतीश भाऊ रंगारे, गुणवंत भाऊ गीते, कृष्णा भाऊ नेमाने, राजेश भाऊ मानकर, मिलिंद भाऊ तकसांडे, सोमेश्वर जैतवार, अनंता बोधनकर, कुणाल मोडक, मंगेश इंदुरकर, दिलीप भाऊ जाधव, त्याचबरोबर आपले उत्तम भाऊ, साहिल भाऊ, राजू भाऊ, सुभाष भाऊ, योगेश भाऊ, गोपाल भाऊ, श्रीकुमार भाऊ आणि सीमाताई आणि विक्रमशील नगर वर्धा येथून शरद भाऊ, या सर्वांचे मनापासून आभार. खरोखर तुमच्या सपोर्टमुळे आम्हाला अधिकाधिक चांगले व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळते. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असाच कायम राहू द्या आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना जय संताजी पाणीपुरी कवठळतर्फे खूप खूप धन्यवाद.